मंडळी, जय जवान जय किसान. अखंड महाराष्ट्राला वेड लागतं एका मैदानाचं. अं, आज आपण आलेलो आहे खटाव तालुक्यातील कदमवाडी या गावामध्ये. अं, आपण अनेक वेळा बघू बघता मित्रांनो की कदमवाडी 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 गाव छोटंसंच आहे, परंतु बैलगाडी क्षेत्रात फार मोठं नाव आहे. कारण एक चांगलं मैदान, पारदर्शक मैदान आणि बैलगाडी शर्यत मा- किंवा बैलगाडीतील लोकांच्यासाठी एक हक्काचं मैदान अं, आणि कुठेही अन्याय होणार नाही असं मैदान. गे एक दोन तीन पर पर्व मैदान आपण बघतोय. एकदम पाच टू व्हीलर सुद्धा कुठल्या मैदानात दिले नव्हते, परंतु याच मैदानाचं याच गावात असा इतिहास घडलेला आहे. आणि आज गावात मुलाखत घ्यायची म्हणजे बघू शकताय वरती अं, क- भगवा ध्वज फडकतोय, ज्योतिबाचं मंदिर आहे. आणि आपण अनेक वेळा मैदान बघितलं, परंतु शिवाच्या बाहेर मैदान भरतात. कदमवाडी कुणाला माहित नव्हती. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कदमवाडी कदमवाडी गावचे संपूर्ण ग्रामस्थ मंदिर बघायला मिळालं. मैदानाच्या बाईटला आपण सुरुवात करणार आहे. एक पारदर्शक हिंद केसरी दर्जाचं अं, मैदान. अं, बक्षीस तर तुम्हाला माहिती आहे, एक लाखाचं पूर्ण बक्षीस आहे. आणि संपूर्ण माहिती मी सांगू श- मला तर वाटतं मीच सांगावी, कारण मैदानच एवढं चांगलं आणि जबरदस्त होतं. परंतु आपल्या बरोबर आयोजक आहेत, हायटोन टेलरचे अं, मालक आहेत बालचंद्र कदम, तसेच संपूर्ण मंडळीत आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
ज्योतिबाच्या नावाने चांगले.
अं, देवाचा गजर झाला आणि आपण मुलाखतीला सुरुवात करतोय. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, कसं काय मैदान होणार किंवा मैदानासंदर्भात काय आढावा आहे?
मैदान आमचं गेली चौतीस वर्ष झाले, परंपरा आहे आमच्या मैदानाची आणि जुनं आणि जाणतं मैदान आहे. आणि आता ह्या वर्षीपासून आम्ही हिंद केसरीचा किताब लावतोय आमच्या कदमवाडीच्या मैदानाला. आमचं गाव हे एकदम छोटंच आहे, म्हणजे आमच्या गावाच्या म्हणजे आमचं गाव छोटंच आहे. गावाच्या मानानं आम्ही भरपूर म्हणजे प्रयत्न करतोय की मैदान असं पारंपरिक आणि सगळ्यापेक्षा वेगळं व्हावं. गेल्या वर्षी तुम्ही पाहतच असाल की आमच्या मैदानामध्ये एक नवीन नियम लागू केला आणि या वर्षी अखंड म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणलं तर तो नियम सगळीकडे लागू झालेला आहे. एक बैल एकदाच पळवला जातोय असं आता संघटनेनं पण सांगितलं की बाबांनो की एक बैल एकदाच पळवायचा. आणि आम्ही पहिल्यांदा म्हणजे आम्हाला पूर्व हा आम्हाला पूर्व सूचना नसतानाही आम्ही मागच्या वर्षी मैदानामध्ये एक बैल एकदाच पळवायचा असं ठरवलं सर्व ग्रामस्थांनी आणि त्याच्यानुसार आम्ही मैदान घेत राहतो.
सुरुवात केली होती.
आमच्या मैदानामध्ये म्हणजे कोणत्याही प्रकारचं हे होत नाही, कोणावरती अन्याय केला जात नाही, जे काय असेल ते समोरासमोर होतं आणि मैदान एकदम पारदर्शक होतं. कुठल्याही बैलगाड बैलगाडी मालकाव चालकाव या आलेल्या सर्व म्हणजे बघण्या बघण्यासाठी आलेल्या लोकांच्या वरती अन्याय वगैरे केला जात नाही.
अं, बालचंद्र कदम दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, दरवर्षीच आपण पारदर्शक मैदान भरवत असताय, अं, काय आजचा किंवा या मैदानाविषयी सांगचाल?
अ, नेहमीप्रमाणे पारंपरिक आमचं गावचं मैदान ज्योतिर्लिंग यात्रेच्या निमित्तानं आम्ही भरवत असतो. अ, यामध्ये सर्व ग्रामस्थ एकजुटीने प्रत्येकजण आपला जीव ओतून ते मैदान पार पाडण्यासाठी सगळे कष्ट करत असतात. पाठीमागच्या वर्षी गावानं असं ठरवलं की अ, महाराष्ट्रात एवढी मैदान होतात पण असं पारदर्शक मैदान काहीतरी वेगळं करून दाखवायचं असं गावानं अट्टहास केला आणि ते करून दाखवलं. एक बैल एकदाच पळवला आणि ते साध्य करून दाखवलं. शेवटी बरेच जण पैसे कमवण्यासाठी मैदान घेतात, पण आम्ही गावचा दोन लाखाचा मागल्या वर्षी लॉस घेऊन सुद्धा आम्ही मैदान पारदर्शक पार पाडलं. त्याच्यामध्ये काही सुद्धा आम्ही कोणत्याही गोष्टीचा आम्ही म्हणजे कोणत्या आमिषाला बळ पडलो नाहीये किंवा आम्हाला भरपूर जणांचे फोन आले की तुम्ही कशासाठी एक बैल एक पळवता, ह्या असा नियम लागू झाला तर परत आमच्यावर अन्याय होईल बैलगाड्या. पण ह्याच्यातून फक्त सामान्य बैल मालकांवरती अन्याय कमी म्हणजे अन्याय होणारच नाहीये. मुळात काय आहे की डबल बैल पळवला की सामान्य बैल मालकाचं पूर्ण नुकसान होत होतं होत होतं आणि चांगली बैल परत तीस तीस बैल नम्रात राहत होती. त्याच्यामुळे हे गावाने निर्णय घेतलेला.
आणि तोच निर्णय बैलगाडी संघटनेला
हा, आणि तोच निर्णय अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र यांनी तोच निर्णय आता पुढील काळासाठी कार्य लागू केला. तसंच आणि
अं, आता यंदा कसं यंदा नंबर वगैरे टाकण्याचं
नाही काय झालंय, मागल्या वेळी बुकिंग गाड्या कमी झाल्या होत्या. ह्यावेळी आता काय झालंय, बैलगाड्यांचं प्रमाण खूप वाढलंय. म्हणजे मोरेंनी सांगितलं की सात ते आठ हजार गाड्या आपल्या महाराष्ट्रात कमीत कमी आहेत. ह्या मैदानाला गाड्या भरपूर नोंद होतील आणि त्या नोंद झाल्यानंतर प्रत्येक बैलावरती मार्क करणं किंवा नंबर टाकणं हे पॉसिबल होत नाही, त्यासाठी यंत्रणा पण खूप लागते. आमचं गाव छोटं आहे आणि तेवढी यंत्रणा होत नाही. पण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार जर डबल बैल पळला, कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ते पूर्ण निकाल बदलला जाईल आणि पुढच्या मालकाला ज्यांना ऑब्जेक्शन घेतलं किंवा ज्याचा नंबर आलेला त्याला देण्यात येईल.
नक्कीच. साहेब, आपलं भरपूर मैदान होतं. हायटोन टेलर वर्धापन दिनानिमित्त तुम्ही घेतला, तो पाठीमागे प्रभाकर केसरी घेतलं, तुमच्या गावचं जुनं पारंपरिक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक तुमचं ते म्हणजे हायटोन टेलर वर्धापन दिनानिमित्त घेतलं, तीन तीन मैदान झाली, मला वाटतं त्या वर्षातलं तिसरं मैदान आहे तुमचं हे.
हम्म. हो हो हा.
कदमवाडीच गावचं धरून. काय म्हणजे साहेब, काय म्हणजे तुम्हाला यातनं काय भेटते किंवा ह्याच्या मागचं एवढं रितसर पारदर्शक करण्यामागचं कारण काय?
ह्याच्या माग काय आहे की आवड एक आमच्या गावातल्या प्रत्येक माणसाला, जरी आमच्यात बैल पाळणाऱ्याची संख्या किंवा शर्यतीची बैल पाळणारी संख्या कमी असली तर ह्यात प्रत्येक ग्रामस्थाला लहान म्हणजे आम्ही लहान होतो, आम्ही मला वाटतं एक चौथी पाचवीला असेल तेव्हापासूनचे तेव्हापासून आमचे ग्रामस्थ, जुने ग्रामस्थ त्यांनी बैलगाडा शर्यत म्हणजे ज्या मोठ्या गाड्या होते, गाड्या गाड्या पहिला जुन्या गाड्या, त्या गाड्यावरती शंभर रुपये पाचशे रुपये असं बक्षिसावरती पहिलं मैदान भरवलेलं आणि ते चार आणि पाच गाड्यामध्येच भरवलेलं मैदान.
बरोबर, जुन्या जुन्यातलं हा
तेव्हापासून ते आता अखंड आज चौतीस वर्ष आहे. हा परंपरा चालू ठेवली आणि ते आम्ही आता युवक आमची आम्ही चालू ठेवतोय परंपरा.
परंपरा चालू
त्यामध्ये कसं आहे की आम्ही आता कदमवाडीचं मैदान हे प्रत्येक वेळी आम्हाला की मैदान आम्हाला नाहीच आहे. आता ह्यावेळी आमचं निमसोड गावच आहे, म्हणजे थोडक्यात कदमवाडी हा निमसोडचाच पार्ट आहे. आमच्याच गावात आम्ही ह्यावेळी मैदान घेतोय की निमसोडला मागं मैदान पावसाळ्यात उपलब्ध होत नव्हतं, पण आता ह्यावेळी आमच्या यात्रा कमिटीनं, सिद्धनाथ यात्रा कमिटी आहे निमसोडची, त्या यात्रा कमिटीनं मैदानच खरेदी केलंय खास बैलगाडीचं शर्यत भरवण्यासाठी.
शर्यतीसाठी.
मागल्या वर्षी आंबोडे ग्रामस्थांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं की तुमचं मैदान व्हावं म्हणून, त्यासाठी भरपूर त्यांनी सहकार्य आम्हाला सगळ्या म्हणजे दोन्ही पंचक्रोशीतले सगळे गुरसाळे असेल, आंबोडे असेल, निमसोड असेल, ह्या सगळ्या गावातल्या ग्रामस्थांनी प्रत्येक मैदान घेण्यासाठी सहकार्य केलं.
नक्की साहेब, आता एक तुम्ही जुना विषय काढला बोलत बोलत, तुमच्या तुम्ही मला एक बोलण्यात म्हणलं की आमच्या गावात एक जुने झेंडा पंच होते पस्तीस वर्षापूर्वी, कोण आहेत ते झेंडा पंच जरा आमच्या प्रेक्षकांना सुद्धा.
ते आमच्यात दोघ जण आहेत, एक पोपट कदम नाना आणि महादेव नाना, हे आमचे दोन पंच आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या.
बर, या की नाना इकडे जरा अलीकडे नाही बोलू आपण दोन. कारण काय मित्रांनो, ह्याच्या मागचा दृष्टिकोन विचारण्याचं काय माहितीये का, एक जुना अनुभव किंवा जुन्या पद्धतीला झेंडे कसे पडायचे. आज पस्तीस वर्षापूर्वी झेंडे टाकत होते ते, तर जरा जाणून घेऊ काकांच्याकडून.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा तुमचं.
महादेव ज्योती कदम.
तर तुम्ही आता साहेबांनी आम्हाला सांगितलं की एक पस्तीस वर्षापूर्वी झेंडे टाकत होता मैदानावर, त्यावेळेसचा काळ काय होता जरा आपल्या नवीन पिढीला काय सांगा जरा, कसं होतं त्यावेळेच काय?
हो. त्यावेळेला असं होतं की गाड्या त्या बाजूला न्यायच्या, लाईनीत उभ्या करायच्या, त्याच्यामध्ये ते फाटे असते ना ते, हा झेंडा वर धरायचा आणि सगळ्या गाड्या लाईनमध्ये असल्या की झेंडा पाडायचा.
बर, फाटीचे, बरोबर. बर, पहिला आता तसं व्हायचं का, एक पुढं आला एक मागं सुटला असं?
व्हायचं की तसं कधी कधी ती पळून जायची, तर ती झेंडा टाकायच नाही आपण, पण ते गेले पळून माघार यायचे परत.
बर बर बर, परत डबल उभं राहायचे, मग ते तसलं ओळख बिळख चालत नव्हतं, सगळ्यांनी एक नियम.
हा, काय नाही काय नाही, सगळ्याला एक नियम.
बघा मित्र, हे जुन्या खासियत होत्या जुन्या मैदानाची. आम्हाला बा तुम्ही काय सांगाल, तुम्ही एक काय प्रश्न विचारा अनुभव म्हणून.
नक्कीच अं, कसं आहे, पूर्वीच्या काळी तुम्ही ती गाड्या माघारी यायची वाट बघत होता, परंतु त्या गाड्या बी तेवढ्या मर्यादित होत्या.
हो. मा गाड्या थोड्या होत्या.
परंतु आता गाड्या जेवढ्या झाल्यात गेलेल्याला जाच म्हणायला लागते. <laughs> अशी बैलगाडी शर्यत.
नक्कीच. पण एक अनुभव म्हणून आता चालूला तुम्ही मैदान बघताय, अं, कसं वाटतंय, काय फरक जाणवतो तुम्हाला?
होय. फरक आहे की.
काय फरक जाणवतो, काय सांगाल एक युवा पिढीला, काय सांगाल अनुभव म्हणून, कशी मैदान घेतली पाहिजेत किंवा कसं नियोजन केलं पाहिजे, काय सांगाल?
<laughs> आता ही जास्त गाड्या म्हणल्यावर तर नियोजन म्हणजे लवकरच केलं पाहिजे.
मैदान लवकर चालू झालं पाहिजे.
लवकर चालू झालं पाहिजे.
पहिले मैदान मला वाटतं अशी दहा अकराच्या पुढे चालू व्हायची आणि मोजक्या गाड्या असायच्या, पळवायच्या.
हो, दहा दहा तरी वाजायचे. हा, गाडी येईल तशी आपल्या नोंद करा, हा नोंद करायची आणि पळवा.
अं, साधारणतः पहिल्या मोठ्या गाड्या होत्या, साहेबांनी सांगितलं जुनी बैल होती.
हो, बैलगाडी हा.
मग आता छकडा आहे ते एक, अं, छोटे छोटे छकडे आले, तसे बैल आहेत का आता तुमच्या आठवणीतली कुठली तुम्ही बघितली दाखवायसारखी अशी?
हम्म. आता बैल आता नाही ती तशी बैल नाही.
मग मित्रांनो, म्हणजे एक प्रश्न का विचारला, त्या काळातली जी बैल होती किंवा त्या काळातल्या बैलांचा इतिहास किंवा जुन्या बैलगाडी शर्यती, जुनी पारंपरिक मैदान ही कशा प्रकारे होती, थोडक्यात त्यांनी सांगितलं एका लाईन मध्ये उभं राहायच्या, पुढे माग होत नव्हत्या आणि जरी सुटून गेला तर त्याला माघारी असतो वाट बघायला लागायची. परंतु आता प्रमाण थोडं आपल्याकडे वाढलेलं आहे गाड्यांचं, त्यामुळे एवढा वेळ आपल्याकडे नसतो. पण साहेबांनी एक सांगितलं की आमच्या एक जुने पंचायत झेंडा पंच म्हणून त्यांचे एक दोन मिनिट आपण संपर्क साधला.
ती मोठी बैल आहे, ह्याच्यापेक्षा आत्ताच्या बैलाची ब- बरीच मोठी बैल होती.
पळायला वगैरे
हा, पळायला जोरात तशी होती.
आता काय फरक वाटतो जुन्या नव्या काळात?
आता आता काय झालंय, आता प्रॅक्टिस जास्त आहे, त्यावेळेस एवढं अड्डा नव्हतं.
हा बरोबर, मोजके गावची यात्रा असायची.
हा, मोजक्या मोजक्या गावची यात्रा.
तर आता हे तुमच्या गावचं मैदान आहे तेरा तारखेला, हिंद केसरीचा मान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे. काय बैलगाडी मालकांना आव्हान कराल तुम्ही मैदानासाठी?
काय नाही, आम्ही आम्ही जे प- जुन्या पद्धतीने खेळलो तीच पद्धत आमची चालू आहे.
बर,
त्या पद्धतीने सर्वांनी आम्हाला सहकार्य ग- गाडी मालकांनी करायचं ही विनंती त्यांना मी करतो.
नक्कीच. अं, मित्रांनो, अं, माझी विनंती राहील, अं, येत्या तेरा तारखेला निमसोड फाटीवरती हिंद केसरी मान असलेलं कदमवाडी अं, कदमवाडीचं भव्य दिव्य मैदान आहे.
दादा, आपलं मैदान तसं मानाचं आहे, लोकांना सांगावं लागत नाही की मैदानाला या. मालकांना किंवा तुम्ही आयोजक म्हणून बैलगाडी मालकांसाठी काय आव्हान करताल?
अ, बैलगाडी मालकांना आवाहन करतो की येत्या उद्यापासून नऊ तारखेपासून बारा तारखेपर्यंत आम्ही ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे. मैदानामध्ये कोणतीही एक सुद्धा गाडी आम्ही मैदानामध्ये नोंद घेतली जाणार नाही. बारा तारखेला पाच वाजता अ, म- इथं लॉट पडले जातील आणि ते लॉट ऑनलाईन जाहीर केले जातील आणि ग्रुपवरती पण शेअर केले जातील. सकाळी मैदान बरोबर आठ वाजता चालू होईल. अ, आमच्या ग्रामस्थ कमिटीने एक निर्णय घेतला की मैदान उजेडासहित पार पाडायचं आहे. एखाद्या वेळेस कसं होतं की आता ह्यावेळी आता पाऊस नाही, आता बंद झाला पाऊस होता पाऊस पण पाऊस आता बंद झालाय, त्याच्यामुळे मैदान लवकरात लवकर उरकण्यासाठी आम्ही लवकर मैदान चालू करणार आहे. तरी सर्व मी अ, बैलगाडी मालकांना विनंती करतो की सर्वांनी अ, या आमच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानासाठी लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि त्यासाठी जेवढे लवकर अ, नोंद होतील तेवढ्या ल- अ, लवकर आम्ही लॉट जाहीर करू आम्ही.
नक्की.
धन्यवाद.
ऑनलाईन नोंद कधीपासून चालू होणार आहे?
नऊ तारखेपासून नोंद चालू होणार आहे आणि बारा तारखेला पाच वाजेपर्यंत नोंद होणार आहे आणि पाच तारख बारा वाजता बारा तारखेला पाच वाजता लॉट चालू होणार आहे आणि पूर्ण नोंद ही ऑनलाईन होणार आहे.
बर. संध्याकाळी. बर. मैदानात नोंद घेतली जाणार नाही.
मैदानावर नोंद घेतली जाणार नाही.
नक्की.
त्यासाठी सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावं.
अं, बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, नऊ ऑगस्टला नोंद नाव नोंदणी सुरू होणार आहे. बारा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल. पाच नंतर म्हणजे पाचच्या पुढे ऑनलाईन लॉट जाहीर होतील. त्यामुळं शक्यतो माझ्या मते कोणी मला नोंदणी करायचं राहू नका, नोंदणी ऑनलाईनच करून घ्या. मैदानात कुठल्या प्रकारे नोंद घेतली जाणार नाही.
नाही.
त्यामुळं जे राहतील त्यांनी मग राहायलाच लागेल. हिंद केसरीचं मैदान आहे, त्यामुळे प्रत्येकाला आशा असते आपला बैल हिंद केसरीचा मान भेटावा. तो तो मान भेटावा म्हणून तुम्ही येत्या तेरा तारखेला अं, मौजे कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, निमसोड फाटीवरती या मैदानाचं नियोजन आहे. तर अं, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी विनंती, आपण कदमवाडीकरांच्या हिंद केसरी मैदानाला सहकार्य करून आपल्या गाड्यांची नाव नोंदणी ऑनलाईन करून कमिटीला सहकार्य करा, एवढं बोलताना थांबतो.
सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
चांगलं चांगलं.